मराठी कलाकारांची प्रेक्षकांना किती काळजी असते याचा सर्वाधिक उत्तम दाखला तू घेतलायस असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण की उभ्या महाराष्ट्राला एकच प्रश्न पडला होता गेली काही महिने की सुशांत शेलारची तब्येत कमी का झाली आणि इतक्या काळजीने लोक विचारत होते. सुशांत दादा, हे प्रेम कसं वाटलं?
मुळात आपल्याबद्दल आपुलकीची भावना आणि इतक्या आपुलकीने लोकांना काळजी असणं हे पाहून खूप बरं वाटलं आणि त्याचं उत्तर मला वाटतं 22 तारखेला हा सिनेमा रिलीज झाल्यानंतर सगळ्यांनाच मिळेल. समित कक्कड हा नेहमी त्याच्या फिल्ममधल्या भूमिकांविषयी, त्याचं कास्टिंगविषयी खूप सिरियस राहिला आहे आणि त्यांनी मला सांगितलं होतं की शेलार, तेरे को 10 से 15 किलो का वजन कम करना पडेगा. आणि प्रत्येक वेळी असं व्हायचं आणि ते काहीतरी जमायचं नाही. तर या फिल्मच्या वेळेला त्याचा तो जरा थोडा ॲटिट्यूड मला फार काही आवडला नाही. मग मी स्वतःच ठरवलं की आपण आपला ॲटिट्यूड थोडा बाजूला ठेवून सिरियसली त्या रोलसाठी काम करूया आणि म्हणून त्या रोलसाठी म्हणून ते वजन कमी करायचं ठरवलं. आणि आत्ता जरी तो लुक रिव्हील झाला नसला तरी 22 तारखेला लोकांना कळेल की काय कशासाठी कमी केलं आहे.
अगदी. सुशांत शेलार का बारीक झाले त्याचा उत्तर आज त्यांनीच दिलेलं आहे. raanti हा सिनेमा येत्या 22 तारखेला येतोय, ज्या सिनेमासाठी त्यांनी वजन कमी केलं होतं. पण रानटीमध्ये सुशांत शेलारचा असा कुठला अंदाज बघायला मिळणार आहे? अर्थात प्रत्येक सिनेमा वेगळा आहेच, तो लक्षात राहणार आहे, पण हा सिनेमा आमच्या का लक्षात राहील?
raanti सगळे रिव्हील झालेत, पण रानटीपेक्षा काही वेगळी लोकं आहेत, ती रिव्हील व्हायची बाकी आहेत. आणि एक हिंदी सिनेमात काम करण्याची संधी या निमित्तानं मिळाली, कारण याचे संवाद जरी मराठी असले तरी याची स्टाईल, याचं पॅटर्न, ह्याचं सगळंच हिंदी आहे किंवा साऊथ स्टाईलचं आहे. आणि मराठी प्रेक्षक नेहमी म्हणतात की आम्हाला हे मराठीत कधी पाहायला मिळेल, जे आम्ही हिंदीत बघतो, साऊथमध्ये बघतो. तर या निमित्तानं मराठी प्रेक्षकांना एक वेगळी पर्वणी मिळेल आणि त्यांच्या ज्या अपेक्षा मराठी सिनेमाकडनं आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
अगदी बरं. तू का बारीक झाला याचं कारण आता आम्हा सगळ्यांना कळलेलंच आहे, पण बारीक होणं काही सोपं नाही. कसा बारीक झाला?
मी माझ्या पूर्णपणे वैयक्तिक आयुष्यात आयुर्वेद या विषयावरती किंवा त्या पद्धतीवरती खूप बिलीव्ह करतो आणि आपल्या भारतीय संस्कृतीला त्याची एक खूप जोड आहे. त्याच्यामुळे मी आयुर्वेदाचं खूप त्याच्यात सहभाग होता. मग ते पंचकर्म असेल, माझे डॉक्टर आहेत डॉक्टर जयेश जाधव, शिवाजी पार्कला त्यांचं क्लिनिक आहे, त्यांचा मोलाचं मार्गदर्शन यामध्ये मला लाभलं. आणि प्रत्येकाला ही गोष्ट शक्य आहे. आणि आत्ता जरी तुम्हाला जिलेबी खाताना पाहिलंच <laughs> थोड्या वेळापूर्वी, तर जवळजवळ 2 वर्ष मी गोड खाणं बंद केलं होतं. सो अशा खूप गोष्टी मी टाळल्या होत्या आणि प्रत्येकाला शक्य आहे. तुम्ही सुद्धा समित कक्कड सारखा दिग्दर्शक तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आणून बघा, तुम्हालाही ते शक्य होईल.
अगदी अगदी, कारण की ते बारीक होणं हे सोपं नाही, तू ते करून दाखवलंस आणि ते आज आम्हाला पडद्यावरती थोड्याच दिवसात दिसणार आहे. sushant shelar हे नाव सध्या जितकं मनोरंजन क्षेत्रात गाजतंय तितकंच राजकीय क्षेत्रातही तो आहे. सुशांत दादा, दोन्ही गोष्टी खूप उत्तम पद्धतीने तू सांभाळतोय. कलाकार म्हणून हे सांभाळणं किती टास्किंग आहे आणि आव्हानात्मक सुद्धा, म्हणजे किती आव्हानात्मक आहे?
मला असं वाटतं की टास्किंग आणि आव्हानात्मक असण्यापेक्षा कलाकार हा खूप संवेदनशील असतो आणि समाजामध्ये वावरत असताना इतर ज्या परिस्थिती तो बघतो तर त्याविषयी तो नेहमी सिनेमाच्या माध्यमातून भाष्य करत असतो, नाटकाच्या माध्यमातून भाष्य करत असतो. तर तो जेव्हा राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये येतो तेव्हा तो अधिक प्रभावशाली काम करण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला एक कलाकार म्हणून विविध भूमिकांमध्ये जेव्हा तो जातो तेव्हा त्या विविध समस्यांचा एक अंदाज त्या भूमिकांच्या माध्यमातून आलेला असतो. त्यामुळे त्या संवेदनशीलतेचा उपयोग त्याच्या समाजकारणामध्ये आल्यामुळे निश्चितपणे होतो आणि त्याची जोड जर का त्याची एका उत्तम नेत्याबरोबर असेल, आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची ही संधी मला या निमित्ताने प्राप्त झाली. त्याच्यामुळेच गेल्या 2-2.5 वर्षामध्ये सांस्कृतिक क्षेत्रातले पण बऱ्याचशा समस्या, अडचणी या निमित्तानं मला सोडवण्याची संधी मिळाली. मग आता तू बघितलंस तर गेल्या कित्येक वर्षात जी नाट्यगृहांची पडझड झाली आहे त्यांना कितीशे कोटींचा निधी, जवळजवळ 60-70 कोटी, 100 कोटींपेक्षा जास्तचा निधी सरकारच्या माध्यमातून आपण नाट्यगृहांना उपलब्ध करून दिला. नाट्य परिषदेला जवळजवळ 20 कोटीचा निधी आपण उपलब्ध करून दिला. गेल्या 6 महिन्यांमध्ये तू महासंस्कृती महोत्सव महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जो करण्यात आला त्याच्यासाठी जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये, म्हणजे जवळजवळ मला वाटतं 34 जिल्ह्यांमध्ये तर तो महासंस्कृती महोत्सव झाला. त्याच्यामुळे प्रत्येक खुर्ची लावणाऱ्यापासून ते आमच्या स्पॉटदादा जे आम्हाला चहा द्यायला येतात, म्हणजे सांस्कृतिक क्षेत्राशी संबंधित प्रत्येकाला रोजगार मिळाला. मग झाडेपट्टीत काम करणारा कलाकार असेल किंवा एक पथनाट्य काम करणारा कलाकार असेल, ह्या प्रत्येक कलाकाराला एक व्यासपीठ या निमित्तानं मिळालं. आणि हे सगळं तुम्ही जेव्हा समाजकारणामध्ये किंवा राजकारणामध्ये येता तेव्हा यासुद्धा अडीअडचणींना तुम्ही तोंड देऊ शकता आणि त्याच्यातून मार्ग काढू शकता. पण उत्तम नेतृत्व तुमच्यासोबत असायला हवं.
अगदी. खूप तुझ्याशी गप्पा मारायला आम्हाला नेहमीच आवडतं. आता जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान करशील रानटीविषयी?
प्रेक्षकांना नेहमीच तक्रार राहिलेली आहे तर आम्हाला हे मराठीत कधी पाहायला मिळेल. तर हा सिनेमा हिंदी सिनेमा मराठी संवाद असलेला 22 तारखेला आम्ही घेऊन येतोय. तुमच्या सगळ्या तक्रारी या निमित्ताने दूर होतील.
Thank you Sushant दादा, thank you, thanks a lot.